कापसाची लागवड करायची, चढ्या दराने बियाणं मिळतंय ते अजिबात घेऊ नका. हाय त्याच छापील किमतीचं बियाणं घ्या, या टॉप तीन व्हरायटी लावा आणि कापसाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढा. मित्रांनो, सध्याच्या घडीला प्रत्येक कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याला कापसाच्या बियाण्याची खरेदी करायची, पण आपल्याला जे पाहिजे ते बियाणं मिळतंय पण वाढीव दरामध्ये मिळतंय आणि जे बियाणं तुमच्यासाठी खास सर्वोत्तम आहे तर ते तुम्ही घ्यायलाच तयार नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापसाच्या तीन जबरदस्त अशा महत्त्वाच्या व्हरायट्या बियाणं आहेत ना यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. निश्चित स्वरूपात ह्या कापसाच्या बियाण्याची लागवड केली असता तुम्हाला भरघोस असं उत्पादन एकरी भरघोस असं बारा ते अठरा क्विंटल उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. म्हणूनच ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत पाहण्याचा निर्णय घ्यायचा आहे. आणि जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhore आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, या कापसाच्या टॉप तीन महत्त्वाच्या ज्या व्हरायटी आहेत ज्या मार्केटमध्ये तुम्हाला कुठंही उपलब्ध होतील आणि तुम्ही त्यांची लागवड पेरणी करू शकता. तर त्यातलं पहिलं महत्त्वाचं बियाणं वाण तर ते म्हणजे निजोडू सीडचं आशा. व शेतकरी मित्रांनो, ह्या कापसाच्या वाणाची आपल्याला माहिती सांगतोय आणि नंतर ना ज्या दोन महत्त्वाच्या वाण आहेत यांची माहिती सांगणार आहे. तर निजोडू सीडची जी आशा हे कापसाचं वाण आहे, बियाणं आहे, तर याचा सुरुवातीला कालावधी येतो. कालावधी तुम्हाला सांगायचा झाला एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये हे वेचणीला येतं. याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर सहा ते आठ ग्रॅम याप्रमाणे. विशेष म्हणजे निजोड सीडचं जे काय आशा हे बियाणं आहे, आपण लागवड कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो तर हलकी, मध्यम, भारी जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. आता निजोड सीडचं आशा हे ज्यावेळेस बियाणं आपण आणणार आहोत तर याच्या लागवडीचं अंतर ठेवायचं कसं, कारण भरघोस उत्पादन, जास्त फुटवा, फळफांद्या जास्त प्रमाणे आणि बोंड जास्त प्रमाणे लागली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला लागवडीचं अंतर ठेवायचं आहे साडेतीन बाय एक, चार बाय दोन किंवा तीन बाय दोन. विशेष म्हणजे याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं आणि जास्तीत जास्त खत व्यवस्थापन योग्य नियोजन करत असाल आठ ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे निश्चित स्वरूपात मार्केटमध्ये तुम्हाला ज्या महागातले बियाणं घ्यायचे ना त्यापेक्षा हे आहे त्याच रेटमध्ये बियाणं घ्या आणि भरघोस उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या क-, कापसाच्या ज्या टॉप तीन महत्त्वाच्या व्हरायटी आहेत ज्या मार्केटमध्ये तुम्हाला सहजासहजी मिळतील आणि यांची लागवड करून भरघोस उत्पादन मिळू शकता, तर ते दुसरं महत्त्वाचं कापसाचं बियाणं वाण म्हणजे तुलसी सीडचं कबड्डी. व शेतकरी मित्रांनो, याची खासियत तुम्हाला सांगायची झाली पाच पाकळी बोंड लागलेली यामध्ये बघायला मिळतात. विशेष म्हणजे याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर तो कालावधी आहे एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसाचा आणि विशेष म्हणजे सर्वात जास्त चांगला आणि मार्केटमध्ये उच्चतम बाजारभाव मिळवून देणारा हा कबड्डी असा वाण आहे. विशेष म्हणजे टपोरो बोंड, बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे, फळ फांद्या जास्त प्रमाणे. विशेष म्हणजे आता हे कबड्डी जे वाण आहे याची लागवड कशा पद्धतीने करावी, तर मध्यम भारी जमिनीमध्ये लागवड करू शकतो. लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तीन बाय एक, साडेतीन बाय दीड किंवा तीन बाय दोन याप्रमाणे आपण याची लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन निश्चित स्वरूपात मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जास्त बाजारभाव किंवा जास्त दराने तुम्हाला ज्या बियाण्याची मागणी आहे किंवा जे बियाणे घ्यायचं असल्यास अजिबात घेऊ नका, कारण तुमच्यासमोर जे कापसाचे टॉप तीन महत्त्वाचे बियाणे घेऊन आलोय त्यातलं तिसरं महत्त्वाचं बियाणं जे सहजासहजी कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होईल, तर ते म्हणजे राशी सीडचं राशी सहाशे एकोणसाठ म्हणजेच राशी सिक्स फाईव्ह नाईन. व शेतकरी मित्रांनो, आता या कापसाच्या वाणाची माहिती आपण जाणून घेऊया, नेमकी काय याची आपण लागवड करणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला येतो याचा कालावधी. कालावधी सांगायचा झाला तर दीडशे ते एकशे साठ दिवस म्हणजे एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस. आता याच्या राशी सिक्स फाईव्ह नाईन या व्हरायटीची लागवड केल्यानंतर बोंडाचं वजन सहा ते सात ग्रॅम आणि राशीचं राशी सहाशे एकोणसाठ वाण ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये लागवड करणार आहोत तर नेमकी कोणत्या जमिनीमध्ये लागवड करावी, हलक्या आणि मध्यम जमिनीमध्ये आपण लागवड करू शकतो. आता लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तर जिरायती जमिनीसाठी तीन बाय एक, चांगल्या जमिनीसाठी साडेतीन बाय एक, मध्यम जमिनीसाठी चार बाय एक आणि बागायती जमिनीसाठी साडेचार बाय दीड या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर लक्षात घ्या सहा ते सात आणि आठही ग्रॅम झालेलं बघायला मिळतं. फळ फांद्या फुटवा जास्त प्रमाणे आणि निश्चित स्वरूपात तुम्हाला उत्पादन भरघोस असं झालेलं बघायला मिळणार आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी झालंय काय की कापूस पिकाची लागवड करायची भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे कापसामध्ये परवडतच नाही. कारण त्याचं महत्त्व तुम्हाला सांगतो, जे आपण व्हरायट्या बियाणं घेत असतो ना तर ह्या काही महाग म्हणजे जे पाहिजे ते रेट आहे, ज्यांचे लिहून दिलेले ठरवून दिलेले रेट आहे त्या रेटमध्ये आपल्याला ही बियाणं मिळत नाही. आणि आपण काय करतो की ज्या व्हरायटीला जास्त मागणी आहे त्याच व्हरायटीच्या मागे पळतो आणि जास्त पैसे देऊन या व्हरायटीची लागवड करतो. पण मार्केटमध्ये अशीही काही जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायटी आहे त्या निश्चित स्वरूपात आपल्याला कमी खर्चामध्ये म्हणजे जेवढी पॅकिंग प्राइस दिलेली आहे त्या पॅकिंग प्राइसमध्येच आपल्याला उपलब्ध होऊ शकतात आणि त्यांची आपण लागवड करू शकतो. जेणेकरून काय होणार आहे की जास्त पैसे द्यायच्या ऐवजी हाय त्याच पैशामध्ये आपल्याला जर इतरही ज्या जबरदस्त व्हरायट्या मिळाल्या तर किती भारी काम होणार आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कापूस लावायचा नाही, तर असं करू नका. जिथं तुम्ही चार एकर पाच एकर कापूस लावत होते, जिथं दहा पॅकेट लावत होते तर तिथं चारच पॅकेट लावा, पण कापूस यावर्षी निश्चित स्वरूपात लावा. कारण भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्हाला कापूस लावायचा नाही आणि तुम्ही चार पॅकेट का होईना कापूस लावला ना निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये चढ्या दराने जे बियाणं मिळते ना त्याच्याऐवजी ह्या ज्या टॉप तीन महत्त्वाचे बियाणं व्हरायटी वाण सांगितलेले आहेत, निश्चित स्वरूपात तुम्ही याची लागवड करणं गरजेचं आहे. आणि ही जर तुम्ही लागवड करत असाल ना तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये आपण दररोज कापूस पिकाच्या संपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सध्या जे ट्रेंड चालू आहे तर हा कापसाच्या व्हरायट्यांचा बियाणाचं, मग नेमकी कोणतं बियाणं कोणती व्हरायटी निवडावी जेणेकरून ही कमी पैशात आहे त्याच पैशात मिळेल, जास्त चढ्या दराने पैसे द्यायची गरज पडणार नाही, अशा मी तुम्हाला टॉप तीन व्हरायट्या सांगितल्या. येणाऱ्या काळामध्ये देखील अजून काही जबरदस्त काही महत्त्वाच्या व्हरायट्या बियाणं असतील ना यांची देखील माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आणि विशेष म्हणजे कापूस लागवड, कापूस लागवड झाल्यानंतर खत व्यवस्थापन, कापूस लागवड झाल्यानंतर आपल्याला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, कापसाला पहिलं खत व्यवस्थापन, दुसरं खत व्यवस्थापन, कापूस पिकाला ज्या फुटवा फळ फांद्या जास्त प्रमाणे बोंडाची साईज वाढली पाहिजे आणि विशेष म्हणजे भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक कापूस पिकाचं उत्पादन मिळालं पाहिजे, याच्या संपूर्ण व्हिडिओ आपण येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्यानुसार बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्ही देखील यापैकी कोणत्याही एका कापसाच्या वाणाची व्हरायटीची निवड केली असेल किंवा मागील वर्षी देखील लावलं असेल, कमेंट्स खाली करायला विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कशी खाली शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण जास्त चढ्या दराने पैसे देण्यापेक्षा ह्या हायत्यात छापील किंमत किमतीमध्ये तुम्हाला टॉप तीन महत्त्वाच्या व्हरायट्या बियाणं कापसाची याची माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.